नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आहे आपल्या घरी आलेल्या गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. मस्तपैकी बाप्पाची आरती वगैरे तर झाली आणि आता आम्ही चाललो पिंपलोलीला ताईकडे, ताईंच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत आणि हा ब्लॉग कंटिन्यू पहा. आता आमची तयारी झाली, वाजलेत साडे अकरा, साडे अकरा पावणे बारा झालेत. आता आम्ही निघालो. तर बाय बाय. लुडो दीदी चालली आणि लुडो झोपला होता, त्याला बाहेर काढले तर दगडांच्या वर झोपला.
जायचं.
ये लुडो चालले. ए दीदीने तेच कपडे घातले लुडो कालची, थोडेच घातले, नंतर काढले होते ना आपण परत. सकाळी भरपूर पाऊस पडत होता, आत्ता पाऊस थांबलाय. आम्ही जाई आणि येईपर्यंत पाऊस नाही आला तर बरंच आहे. या फेरीला रेनकोट घेतलेत, नाही तर कसं थांबायला लागतं भाग्या.
एक थंड आई रे बडा तूफान आया रे, एक थंड आई रे तूफान आया.
हा, किती मस्त वाटेल ना भाग्या. काय आलं मग आज?
कशाले गुरुवार साईबाबाचा वार.
काय वार आहे आणि मग काय असणार आहे आज?
हम्म?
आज काय असतं गुरुवारी?
हम्म.
कशळीचा बाजार, कशळीचा बाजार.
माझी एंट्री झाली.
आणि मग नंतर येणार काय?
पिंपळोली. चला आता आम्ही तुम्हाला आईला दाखवू. नाही नाही, आई तर पिंपळोलीला आहे ना.
हा, आई पिंपलोलीला गेले.
अरे देवा, मी तर विसरले.
पण नदीत टाकला तर काय होईल, मासं खातील ना.
बघा आमच्या पिंपळोलीच्या नदीला पाणी म्हणजे पूर. बघा गाईज, आमच्या नदीला पूर कसा आहे.
पिंपलोलीची नाही, कोलिवलीची नदी आहे ती. कोलिवली आणि पिंपलोली गावाला जोडणारी नदी, त्याच्यावरून पूल, तो जोडणारा, गावांना जोडणारा रस्ता.
हा हा, इकडं मस्त स्वच्छ पाणी आहे, तिकडं बघा कसं घाण पाणी
आता हा हिचं नुसतं ते मागच्या वेळेला पण म्हणते एक बाजूला स्वच्छ पाणी, आता खड्ड्यामध्ये आधी साठलेले आहे
आणि एक बाजूला खराब पाणी आहे.
आणि ही कच्ची वाट आहे.
अरे देवा, ही पिंपळाची वाट कशी.
शॉर्टकट मधून आलो आम्ही. नेरळवरून पिंपळोलीला थोडा वेळ लागेल, मग कोळिवलीवरून पिंपळोलीला
पाचच मिनिटात.
पाचच मिनिटामध्ये भेटेल. तिकडून एवढा फेरा घेण्यापेक्षा. आणि इकडे काही कच्ची वाट आहे, कधी ती वाट काही होईल सांगते नाही. कधीच रोड नव्हता ना, का होता आधी?
आणि बाबा इथं गार्डन होता क्रिकेट खेळायला.
नाहीच. बा काय काय
गार्डन होता क्रिकेट खेळ
गार्डन नाही बोलत त्याला, मला ग्राउंड बोलतात.
क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायचा ग्राउंड आहे तो.
हा
मस्त गालीचा झालाय तिथे.
मी
रस्ता थोडा कच्चा आहे पण बरा आहे, यंदा तरी बरा आहे, नाही तर पावसाळी काही चांगला नसतो.
खटाव मटाव खटाव
हा खटाव मटाव मागच्या वेळेला वाघे काय बोलली ती. पिंपलोलीला जायला, या पिंपलोलीच्या मावशीच्या इकडे जायला रस्ता कसा आहे बाबू?
एक खटाव मटाव खटाव मटाव खटाव.
खटाव मटाव खटाव मटाव.
आईला ही कोणती नदी आली रे?
की काकाला विचार जाऊन कोणती नदी आहे, नाव काय आहे.
तेनीपूर तेनीपूर तेनीपूर.
भरपूर पाणी पडले ना एक दिवसात. सगळी वाट पाहत असतील. आत्ताच फोन येऊन गेला ना बाबू.
हा हो.
आलोच आम्ही पाच मिनिटात. मस्त केले हा डेकोरेशन, छान मस्त वाटते कलर पण. हा या आत्ताच आम्ही पिंपलोलीला पोहोचलो. हा हे बघा मस्त आमची वाट पाहतात सर्व माणसं.
एक मंडळी मोबाईलमध्ये आहे. नमस्कार. रात्रीचं जागरण जास्तच झालंय वाटतं, डोळ्यांच्यावरून समजतंय.
तुम्ही दिला तर घेईल.
चाललं.
या आमचं बरोबर झालं आता. नाही घ्या. या मंडळी जेवायला. सर्व आमचं जेवण झालं, आता आमचं जेवण चालू आहे. बाकीची मंडळींचं जेवण झालं. काही केले आमच्या ताईने जेवायला? कुठे गेलं ग? दाखव.
असू दे ना. हे काय मस्तपैकी वाळाचा बिरडा इकडे बनवले, अलूवडी आणि गणपती बाप्पा आहे म्हणजे बिरडा आणि माठाची भाजी हे जेवण फेमस असतं नाही का आपल्याकडे. मस्त मेनू, माठाची भाजी, अजून काही पापड कुरडई असं लोणचं. तर या सर्वांनी जेवायला आणि आहेत ना, घ्या जेवायला. बघा ग इकडे तुम्ही द्या ना, द्या ना, द्या तुम्ही.
अशी मोकली पण माकाय ठेवतात तुम्ही. आपण सगळी धर सगळी बाजूनी बांधून धरून बांधून ठेवतात कपड्याला.
मोकली मग जरा बरी वाटते.
मग मस्त वाटते उलट मोकली. विशालची फुलं असतील ना डेकोरेशनची का? दीड दिवसाचा बाप्पा आहे, नंतर मग संध्याकाळी विसर्जनाची तयारी होणार. आम्ही जाईपर्यंत लगेच विसर्जनाची तयारी होणार नाही का? नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे आमच्या ताईची गडबड पाहुणे आल्यावर कधी व्हिडिओत पण नाही येणार. बघ आता इकडं थांब गं. तुला कसं वाटलं ग मी आलो तर?
एकदम सुंदर वाटलं, खूप छान वाटलं. सात वर्षातून आले,
गप, अशी कशाला बोलते?
सात वर्षातून आले लग्न झाल्यावर पहिल्यांदा आले.
गप बसते. मग मी त्यांना पाठवायची ना, मला नव्हतं याय- मी नव्हती येत तर घरात देव असायचा तर. काय सांगू, सांग ना आता, बोल बोल. व्हिडिओ टाकत नाही बोलतो, टाकल्यावर पाहिली नाही. गण गणपतीची व्हिडिओ कधीच टाकले पंधरा दिवस झाले आता बघ.
आता बघायला लागेल मला.
आणि ग- गणपतीच्या आधीची पण टाकली होती
पाठवू का लिंक? पाठवून द्या.
ती मी थोडी बारा वाजता अपलोड केली, कारण की विशालच बोलला असताना नंतर अजून टाकली नाही म्हणून.
मी बोललो तेव्हा टाकली ती दुसरी.
कोणती? मग आता घरभरची आदल्या दिवशीची एक दिवस जाणार, त्याच्या पुढची दुसऱ्या दिवशी व्हिडिओ जाणार ना.
मी बोललो पूर्ण म्हणजे ती व्हिडिओ बनवतो नंतर बोलून टाकतो.
हे काय आता बोलली ना मी. हा ते नंतर पण नंतर पण बोलायचा.
बरोबर, कधी कधी नंतर आम्ही
चला मी चाललो जेवायला, भूक लागले. ताई आणि मी जेवायची बाकी आहे, आता जेवायचे. आणि ही असू दे ना कुठली नाही, ही वांग्याची काय ते वांगा भरीत आहे, ते मला मी घेतले, मला खूप आवडतो ना. जेवू दे, भूक लागली. ताईला बोली थांब मी तुझ्यावर थांबते जेवायची, आपण दोघी बरोबर जेवू. चारू एकमेकीला कशा घाशातला घास. भाग्या खुश का मग मावशीकडे आली? काय ग व्हिडिओमध्ये आता मी कट नाही करून ठेवलं. मला म्हणते सात वर्ष, हो आले मी आता आठवा गणपती आहे का माझं लग्न आल्यापासून, म्हणजे आठवा गणपती आहे. तर मी काही आली नव्हती कारण घरातच देव असायचा त्याच्यामुळे, पण मी आत्ता आली, मला पण खूप भारी वाटते.
नवीनच घर आहे ना माझं.
मी इथं आले म्हणून भारी वाटते, लग्न नवीनच घर आहे. हो माहिती आहे तुमचा नवीन घर आहे, हो आमच्या ताईचा घर आहे का? नंतर दाखवू व्हिडिओ कधीतरी. आमच्या ताईच्या मशीनी बरेच दिवस तिने माझे ब्लाऊज शिवले नाही, रिटर्न केलेत ब्लाऊज, तू लक्षात ठेव.
तो घर भरले.
हा भरपूर शिवले ब्लाऊज, पण बाकी घर खोलला तेव्हा तिने मशीन बंद ठेवल्या तर वापस केलेत. ताई या मंडळी जेवायला कसं मस्त ताट दिसतंय ना, एकदम भरलेलं. गणपतीत हीच तर खरी मजा असते. आणि अजून एक पदार्थ ऍड होणार, तो म्हणजे लोणचा. हा टाका गोड लोणचं, कैरीचं. माझ्या नवऱ्याला हा लोणचं लय आवडतो. आमची दिदी वाढते हा, नाही तर दिदी बोला मला घेतली नाही व्हिडिओ मध्ये.
हाय गाईज, बघा दीदीच्या पर्स मध्ये बघा किती आहेत पैसे, जास्तच आहेत, एकावन्न आहेत, एकावन्न. माझे रात्री जिंकलेले बघा.
रात्री जिंकलेले आहेत वाटतं बघू
काय का मला माझे पण पंच पंच्याण्णव आहेत, पंच्याण्णव.
किती आहेत शिल्लक देते का मला?
एकावन्न.
पंच्याण्णव आहेत माझे ग. इथे इथं कमीच आहेत. हारली हा, हारलेली बाई.
आणि बघा माझी पर्स याच्यातच लावले तरी पैसे बाहेर निघतातच.
हल्लेली हल्लेली हल्लेली.
मी चालले बाजारात.
बघा का बाजारात
आमचा बाबू
माझे पैसे पडले.
बाहेरचा बाहेरचा दाखवतो आम्ही तुम्हाला.
बाहेरचा सीन काय चाललंय?
बा- बाहेरचा सिंग बघा कसा. यो पप्पा, यो काका, यो वाग्या आणि यो काका, आई,
बाप्पाने दाखवलं.
हा बाप्पा, गणपती, दी दी.
बरोबर लाईक करा म्हणजे आम्हाला तेवढाच आधार.
ते मागे एक सब कमी झालता तो, तूच कमी झालेला होता वाटते ना. ह्यांच्या घरचा गणपती बघा इकडे, समाधान काळन हा त्यांच्या घरचा गणपती बाप्पा दीड दिवसाचाच नाही का.
हा हा.
कुठे गेली आका?
आकाशी मशीन.
आकाने खाऊ घेतलंय खायला वाटते ना. वहिनी काहीतरी करते, चहा ठेवलाय, जेवण पण आहे पण नको, आम्ही आता तिकडे जेवलो, पुन्हा पुन्हा कसं जेवायचं का ग? नको बोलते तिला असते. दुसरा बाबू दुसरा बाबू गेला काय? आमच्याकडून तू युट्यूब शिक, तुझ्याकडून आम्ही इंस्टाग्राम शिकतो.
प्रॉब्लेम आहे मोबाईल चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे. आता हे बघ सॅमसंग आहे, सॅमसंग आहे.
अरे व्यवस्थित अजून अजून एक टक्के पण नाही उतारले, पण उतारलेत ना. आता त्या सौरभने घेतलेला माझ्या नंतर बॅटरी कमी आहे ना त्या मोबाईलला,
हे बघा
बाबू इकडे
बहुतेक उतारला किती माझ्या का आठ टक्के नाही उतारले. काहीच मोबाईल काय काहीच कामाचा नाही राहिला.
क्लिअरिटी व्यवस्थित असेल तर, म्हणजे बाहेरचे व्हिडिओ केला क्लिअरिटी आहे, पण रात्री बित्रीची जर केली ना तर असं चिमचिम चिमचिम येतं बाहेर.
तिला रातच्या अजून भारी या मोबाईल.
नाईट मोडला भारी आहे ना तो. फक्त एवढंच बॅटरी बॅकअप प्रॉब्लेम.
या मंडळी चहा प्यायला.
ए सीट फुल झालं, चला पटापटा.
चलो रे.
मीटर चालू करा, मीटर चालू करा.
हा मीटर मीटर चालू करा, पैसे आम्ही नंतर देऊ का.
हो.
मीटर मला पावते तर बजेट यायचं.
आता आम्ही दुसरीकडे पाया पडायला चाललो, भाऊंच्या मित्राकडे आणि त्यांच्या भाऊकडे. आम्हाला रिक्षा परवडते बाबा बाहेर जायला, आम्हाला गाडी जमत नाही ना.
गाडी
खाली उद्या मी तर चार ते चार साडेचार वाजेपर्यंत आला
हा हा
या
ना
हा मग या वस्तीला चालू तिकडे.
निवांत या,
वस्तीला जायचं ना संध्याकाळी आम्ही वस्तीला घेऊ.
हा
तसाच माझा, कारण की कसा उद्या नाही जायचा मामाच्या बरोबर का रविवारी पण मला जायला लागेल.
निवांत या. आमचे बाप्पा काय सात दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही निवांत या, तुम्हाला दोन दिवस एक्स्ट्रा भेटणार आहेत फिरायला. तिथे या का या.
आपण बोलतो सात दिवस येतो अहो, पण ते फिरण्यामध्येच दिवस निघून जातो तुम्हाला सांगतो.
हा
दिवस जातो फिरून.
हा, दिवस निघून जातात.
नंतर माहित पडतंय.
हा, माहीत नंतर पडतो.
आम्हाला फोर व्हीलर जमत नाही बाबा, आम्हाला आमच्या भाऊची रिक्षा बरी वाटते बघा असं फिरायला. नो उलटी नो त्रास, एक नंबर.
नॅचरल हवा.
नो नो खर्चा, ओनली फिरायची मजा.
हा दीदी दीदी काय बोलली?
नॅचरल हवा.
नॅचरल हवा. आम्हाला नॅचरल हवा आवडते, आम्हाला एसी जमत नाही.
काय
एसी भेटली की आम्ही वॅक्की वॅक्की. शिर्डीच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंच असेल ना.
हे रिक्षा का गावातच नेतो ना,
रिक्षा भारी, पण ते चालवणाऱ्यालाच कसं होत असेल ते चालवणाऱ्यालाच माहित असेल.
कन्फ्युज होतं फक्त.
तर चला आता आपण तिकडेच भेटूया. Bye bye. हा कोणता?
विनांचा घर. विना विना विना.
मीना विना विना. हा अरे किती पंचवीस रुपये झाले का भाऊ?
तेवीस रुपये.
तेवीस रुपये नाही, आता सव्वीस रुपये आलाय.
लगेच तेवीस रुपये? बापरे, लगेच नाही परवडणार आम्ही, आम्हाला ही रिक्षा मग
सव्वीस रुपये नाही, दीड किलोमीटरला पंचवीस रुपयाचा, सव्वीस रुपयाचा आहे.
नाही
आम्ही अर्धा किलोमीटर पण नाही होतो लगेच पण नाही नाही गाडीत नको आपल्याला, नको नको.
नाही आम्हाला सव्वीस रुपये नाही परवडणार बाबा. हे आम्ही आलो भाऊच्या मित्राची तर बाबा.
चला या उतर.
चला आलो. अरे बाबा बाबा बाबा.
बघा, मागचा नजारा आहे मावशींच्या कडचा. बघा, पाऊस आलाय पण मस्त हिरवगार झालंय.
अरे इकडे कुठे करते, तिकडेच कर.
अण्णांचा चुलीचा चुलीची रूम आहे ही वेगळीच. आणि आणि बघा हा कडचा इकडे इकडे तिकडे तिकडे ये आई आई. हे बघा, वाढत नाही ग मी.
हो पैसे नका देऊ, चला चालू बाबा चला.
या पाहुणा कुठलं
खांडच
तुला तुला विचारणार का?
मला नाही विचारलं तुम्ही कुठली पाहुणी म्हणून, नाही का?
साधने भावासारखं आहे मोठ्या आयुष्यात विचारला, पण अशी कला कला आहे ना, कला कुठलीच नाही जिंदगी उपाशी मारत नाही.
नाही
बाबू
थांबा जरा दोन मिनिटं.
साधना असं ना, मान नाही आपल्याला
मस्त व्हिडिओ करता का तुमची? ते जाऊ दे, लय कौतुक केलं बाबा. माझ्या डोळ्यात, नवऱ्याच्या डोळ्यात पाणी नाही आला बघ, आनंद आनंदाश्रू. बाय बाय, चला. लय कौतुक केला झाडूचा. चला बाय बाय, चाललो आम्ही.
नको.
टिमले
जाम भारी ना का, मस्त बसते ना. गाडीवर झोपली होती एक तासाने. अय काय बघते, येते का आमची तर? चल लुडोची तर लुडो भेटेल तुला, चल. आमच्या भाऊला बा मांजरी आवडत ना देवनी हो, पिल्लू भेटल्यापासून भाऊला आवडायला लागल्यात ना मांजरी. नाही आवडत?
मोठी मोठी
मोठी मांजर आवडते का? काय तुमची मुकी मांजर ही जाम
कंची मोठी
लाल
ही जाम वाडी आहे, मस्त आहे मस्त आहे.
लाल मोठी.
लाल.
लाल लाल मांजर मोठी आवडते म्हणतात.
हा डाव मांडल्या दिवसा ढवल्या
हा
घरच्या घरी ना. किती रु- किती रुपये?
नववा टाकलाय.
ए- एक रुपया का? एक रुपयामध्ये खुश. ए आ, इकडे वर- वर त्या ओरिओला आवाज दे ना.
ओरिओ ये रे ओरिओ.
येईल का? गेला तो.
ओरी ए ओरी ये.
ये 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 you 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 bye.
Ori ये ओरी.
शेरूला जोडे. You you you. भारी आहे रे तू. ही बघ ही बघ. आज पाऊस आहे, आम्हाला येताना तर पाऊस नव्हता लागला, पण आता जाताना पाऊस लागणार वाटते. आमच्या भाग्याला पण पत्ते खेळायचे. हे आमची ताई विचार पडलेला असतात तिला बारा भाग्या हो भाग्याला पत्ते खेळायचे बघा, हिला खेळता पण येत नाही.
येते बाबा.
आमच्या ताईचं घर त्या दिवशी वरती पूर्ण नव्हतं दाखवलं नाही बा, असं थोडं वरती काम राहिलंय बाकीचं. चल काय बोलली काय बोलली बोल चल आता परत काय का
मी नाही आहे. मला वाचायला.
तू या ना तीन वाजता रात्रीचे घेऊन बोलवशील. ठेवते का ताई? माणसं सर्व ठेवायला तर असं आमची बाबूच राहत नाही ना बाबू. राहते ती पण ती मध्यरात्रीचे ए नाही उठत आता रात्रीची ती. ठेवा भाऊ नको चल आणलं आणलं. चला मंडळी बाय बाय.
नाही मला तो माझे
नको. ते मस्त आहेत, पाच आहेत ना. दीड दिवसाच्या बाप्पाचं गणपती विसर्जन चालू आहे.
माणसं माणसं लागे छत्रीवाला माणसं लागे, पकड, घे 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 पटकन घे, पुढे घे, पुढे घे.
देव कुठे? तुम्ही किती पुढे?
आणि पण नाही नाही तर पाऊस असतो.
काय
आपण काय विषय होतो.
काय बाय
रेनकोट नाही तर जेव्हा पाऊस नसतो आणि रेनकोट नाही नेला पाऊस असतो.
बघा ना, मागच्या दोन वेळेला रेनकोट नव्हता नेला तर पाऊस आलता आम्हाला अर्ध्या वाटेला, आणि आज रेनकोट घेऊन जाताना पाऊस नाही, येताना पण पाऊस नाही. बरं झालं ना. पण आता आम्ही पोहोचलो आमच्या गावामध्ये. ती मगाशी व्हिडिओ दाखवली ते कुठली पात्र आणि मार्गाच्या वाडीचं विसर्जन होतं. आता आम्ही पोहोचलो. मस्त पैकी पाऊस नाही पडला. वाजले सहा बाबा, आणि खूप थंडी वाजते.
मला करे
आम्ही आता करंजा चालू आहेत आणि आमची भाग्या काय करते बाबू?
फुल बनवते फुल,
भाग्या मला पापड लाटून देते आणि मी बनवते करंजा बनवते ना बाबू.
आणि निघत मी फुल बनवलेला.
आणि आमची भाग्या दर प्रमाणे करंजी लाटेल आणि नंतर ती फुल करत बसते. पास्ता कशी कशी लाटते लावतात ना ना. देव बाप्पा तर बसलेत आणि आम्ही नंतर करंजा बनवायला घेतो. देव बाप्पा बसले तर आता काही काम नाहीये ना म्हणून.
बघा मी टू आलेला टिकला नाही, सेम टू सेम ना. आणि तिकडे दाखवा, सेम टू सेम ना.
हम्म हम्म बघू आता सेम टू सेम आहे का? सेम, हा मस्त सेम टू सेम.
ती वाणी बरी बघा.
हम्म इकडे बघा ना, टिकला बघा वाघेने काढलेला, सेम टू सेम ना.
हा.
माझ्या बाबूच्या अंगात पण मस्त कला आहे ना बाबू. बाबू आमची बिमार झाली ना बाबू.
बीमार बीमार.
हा अगं बाई, सर्दी खोकला. बारके मावशीला बोलते डिमार मावशी, बिमार मावशी, आता तू झाली बिमार.
भाग्या बिमार, भागी दीदी बिमार.
भाग्या बिमार, भाग्या दीदी बिमार.
सर्व करंज्या झाल्या, लाटून झाल्या, तळून झाल्या आणि डब्यामध्ये पॅक पण करून झाल्या. तर मंडळी, ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.